हाय फ्रेंड, मी हाय जयलक्ष्मी. मी तुम्हाला आज आसानीसे आणि फ्रीमध्ये घर बसूनच ब्लाऊजची स्टिचिंग आणि कटाई दाखवत आहे. हे आहे बॅक. बॅक आम्ही लंबाई 14 आणि आडवे 10 घेतलेले आहे. त्याच्यामध्ये आपण बॅक 2 घेऊन आणि पट्टी 6 ठेवून कटाई केलेले आहे. आता आपण स्लीव कटाई पाहूता. स्लीवला आम्ही लंबाई 9 इंच आणि आडवी 7 इंच घेतलेले आहे. याच्यामध्ये आपण अर्धा इंच खाली स्टिचिंगला आणि वरी हे अर्धा इंच स्टिचिंगला ठेवलेले आहे. हे आहे फ्रंट. फ्रंट आम्ही आता लंबाई 12 आणि आडवे 9 इंच घेतलेले आहे, घेऊन कटाई केलेले आहे. आता आपण कटाई कटोरीचं करूता. कटोरी आम्ही 8 इंच आडवे उभे 7 इंच घेऊता आणि गळाला वरून 3 इंच आणि खालून 4.5 इंच, बाकीचं क्रॉसमध्ये ठेवून गळ्याला आपण आडवे बी 3 इंच घेऊन कटाई करूता. हे कटाई आपल्याला हे ब्लाऊज कटिंग आसानी से समजलं तर तुम्ही प्लीज कृपया सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. प्लीज सपोर्ट करा, सबस्क्राईब तरी कृपया करा आणि सर्वांना शेअर करा. आम्ही गरीब असला फ्री टेलरिंग क्लासेस शिकवत आहे. तुम्ही घरी बसल्यास तुमचं ब्लाऊज आसानीसे पाहून शिकू शकता. आता आपण क्रॉस पट्टी कटाई करत आहे. ते आडवे 4 इंच, लंबे 10 इंच पट्टी घेतलेली आहे आपण आणि ते तिरपेमध्ये कट करून घेतलेले ठेवलेले आहे. आता आपण खाजा गुंडी पट्टी कट करूता. उकाच्या पट्टी आहे, गुंडी पण लावू शकता, उकं पण लावू शकता. तुमच्या मनानं तुम्ही काही पण लावून शिवू शकता. आता आपण गळ्याला क्रॉस पट्टी कापत आहे, पायपिंगचं पट्टी. हे आपण 1.5 इंचाचं प्रमाणाने लंबाई तुमच्या मनाने काटून घेऊ शकता. हे चॅनलचं नाव आहे श्री फॅशन टेलर. आपण आता स्टिचिंग करूता. हे आहे बॅक. बॅक आपण रेडी करून घेऊता. त्याच्यानंतर हे फ्रंट. फ्रंटला आपण कटोरी लावून घेऊन ते पण तयारी करून घेऊन आपण शिवू शकता. फ्रंटला आपण कटोरी अटॅच करत आहे. अगदीच सोपं पद्धतीनं तुम्ही घरी बसला हे ब्लाऊज स्टिचिंग करू शकता. तुम्हाला काय समजलं नाही तर कमेंटमध्ये विचारू शकता. हे आहे क्रॉस पट्टी. आपण क्रॉस पट्टी अटॅच करून त्याच्यावर आपण किनारी मारलेले आहे. हे आहे स्लीव. आपण स्लीवसुद्धा तयार करून घेऊन त्याच्यावरून लेस लावलेले आहे.
त्यानंतर आपण पूर्ण जॉईंट करून घेऊन हे हाय खाजागुंडी पट्टी, क्रॉस पट्टी फ्रंट पट्टीला अटॅच करून त्याच्यावर सुद्धा आपण किनारी मारून घेऊन सुंदर फिनिशिंग देतो. अगदीच अगदी सोपं पद्धतीने घरी बसल्या तुम्ही कटिंग आणि स्टिचिंग शिकू शकता आणि तुमचं स्वतःचं ब्लाऊजसुद्धा तुम्ही रेडी करून घेऊ शकता. हे उक्काचं घरचं पट्टी आहे, हे सुद्धा तुम्ही आरामानं करून घेऊन शिकू शकता. तुम्हाला आवडलं तर श्री फॅशन टेलर चॅनलला, लक्ष्मी श्री फॅशन टेलर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पहा, ते नंतरच कमेंट करा. तुम्हाला काही याच्यात समजलं नाही तर मी पेपर कटाईसुद्धा तुम्हाला करून टाकणार आहे, ते पण पाहून तुम्ही शिकू शकता. अगदी नवीच नवीन असलं तर तुम्ही आरामशीर घरी बसलं पाहून हे व्हिडिओ ब्लाऊज शिवणे शिकू शकता. काही माहीत नाही झालं तर तुम्ही याच्यामध्ये पाहून शिकू शकता, कमेंटमध्ये सुद्धा विचारू शकता. तुम्हाला काय आवडते ते तुम्ही मला कमेंटमध्ये करून सांगा. प्लीज सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करा. हे है बॅक. त्यानंतर आपण बॅकचं गळा तयार करून घेत आहे.
हे आता आपण गळाचं पायपिंग करून घेऊ. पायपिंगला फिनिशिंगसुद्धा द्यायचं मी तुम्हाला सांगून देतो. गळ्यातलं कच्चा अंदरून कापून त्याच्यानंतर हळूहळू न पायपिंग स्टिचिंग मारायचं. हा झाली फ्रंट नेक तयार. आता आपण शोल्डर अटॅचिंग करून घेऊ. हर एक बाया घरी बसला हा शिकू शकता. हे बॅक नेकला आपण लेस अटॅच करत आहे. आता आपण स्लीव अटॅच करूता. स्लीव अटॅचला झाल्यानंतर आपण साईड अटॅच करून त्याच्यानंतर त्याला आपण ओव्हरलॉक करून प्रेस मारून फिनिशिंग करायला लागते. उकं लावून त्याच्यानंतर त्यांना फिनिशिंग करून द्यायला लागते. हे आता आपण साईड स्टिचिंग मारत आहे. तुम्हाला ह्याच्यात काही कळलं नसलं तर किंवा समजलं नसलं तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता.
अगदी सोपं आणि सिंपल ब्लाऊज स्टिचिंग आहे. तुम्ही नक्कीच शिवू शकता आणि पाहून प्रॅक्टिस करू शकता. तुम्हाला नाही समजलं तर मी तुम्हाला पेपर कटिंगसुद्धा सांगून देतो. प्लीज कृपया सबस्क्राईब करा. Thank you दोस्तों. राधे राधे सर्व.